तर जय शिवराय भावानो आणि बहिणीनो, आता मुहूर्त ठरलेला आहे, म्हणजे आपली तारीख मित्रांनो आता ठरलेली आहे की 2100 रुपये लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये आता कोण्या तारखेला पडणार. तर तुम्हाला सांगू इच्छितो की पैसे पडायला आज पण सुरुवात मित्रांनो झालेली आहे. आपले पैसे खात्यावरती 14 ते 17 डिसेंबर, 14 ते 17 डिसेंबरपर्यंत आपल्या खात्यामध्ये टोटली पैसे पडणार आहेत. पैसे आजच सुरू झालेले आहेत, पण नेमकं काय होतं मग आज सुरू झाले तर आपल्या अकाउंटला पैसे का येत नाही, तर याच्यामागं मित्रांनो कारण आहे. तर तुम्हाला सांगतो की आता सरकार काय करत आहे मित्रांनो, की कागदपत्रे डबल मागत आहे. कशामुळे मागत आहे? कारण की ज्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, मी मागल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, <coughs> त्याचप्रमाणे आहे मित्रांनो की ज्या ज्या लाडक्या बहिणी याच्यातून बाहेर जाणार आहेत त्या कागदपत्र डबल मित्रांनो कशासाठी मागत आहेत की काही लाडक्या बहिणी ह्या लाडक्या बहिणीपासून दूर जाणार आहेत. म्हणजे मी सांगितलेल्या गोष्टी ज्या होत्या त्या गोष्टी आता कोणकोणत्या कोणत्या गोष्टी सांगायच्या रिपीट एकदा सांगतो, ऐकून घ्या. ज्यांना 2.5 लाखापेक्षा ज्याचं आमदनी जास्त आहे 2.5 लाखापेक्षा, त्यांना याचा लाभ होणार नाही. किंवा 5 एकरपेक्षा जास्त जर तुम्हाला शेती असेल तर लाभ होणार नाही. आणखीन एका कुटुंबामध्ये 2पेक्षा अधिक महिला जर एका राशन कार्डावरती असतील त्यांनासुद्धा लाभ होणार नाही. सरकारी नोकरी असलेल्या महिलांनासुद्धा याच्यावरती लाभ होणार नाही. 21 ते 60 की 65 समजा, असं 21 ते 65 वयाच्यापर्यंतच्या महिला. आता नेमकं काय करायचं आहे की आपल्याला कागदपत्रे जमा करायची, कोणती कोणती ती आता मी सांगू इच्छितो. तुम्ही भारताचे रहिवासी आहात की नाही, म्हणजे त्याच्यासाठी काय करावं लागतं, रहिवासी गावातलं न द्यावं लागतं, रहिवासी प्रमाणपत्र लागतं, एक ठिशीचं लागतं, सोळडेली शाळा ठिशीचा असो की ठिशी असो, हे एक लागतं. त्याच्याबरोबर आपलं वार्षिक उत्पादन त्याचं एक लागतं, तुमचा आधार कार्ड लागतो आणि आणखीन एक गोष्ट आहे ती म्हणजे तुमचं रॅशन कार्ड. अशा 4 ते 5 गोष्टी आहेत मित्रांनो, त्या डबल आपल्याला काय करायच्या आहेत, फॉर्म भरायचा आहे आणि तो ऑनलाईन देखील फॉर्म भरता येतो. आता आमचेच मित्र ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरतात, पण त्याच्यासाठी मित्रांनो फीस लागते ऑनलाईन भरायचा. मी स्वतःहूनसुद्धा भरू शकतो, परंतु कसं असतं मित्रांनो, मी कोणाकडूनही एकही रुपया घेत नाही. बाकीचे खूप जण आहेत ऑनलाईन भरायसाठी मोबाईलवर देखील पैसे घेतात, पण मी पैसे घेत नाही, कारण की माझं चॅनल लहान आहे आणि मला माणसांची गरज आहे. परंतु होतं आहे काय मित्रांनो, 100 फोन आल्याच्या नंतर आता मी व्हिडिओ टाकला, मला नंबर दिला, मी सगळं केले, मागल्या व्हिडिओमध्ये नंबर देखील आहे, सगळेजण फोन लावणार, 101 जणाचे फोन येणार आणि मग मला काय असतं मित्रांनो, ते 100 जणांचा फॉर्म भराय मित्रांनो अवघड जातं. त्याच्यामुळं मी काय करत असतो, माझ्या मित्रांना कोणाला बी तुम्हाला कोणाला जर भरायचा असेल तर मी काय करतो, एखादा हेल्पलाईन मित्र जे आहे त्यांना काय करत असतो, तुमच्या फॉर्म भरायसाठी त्याच्यापर्यंत कागदपत्र देखील मी ऑनलाईन देऊ शकतो मित्रांनो कोणाला बी. म्हणजे ऑर्डर घ्यायचं, तुमचा नंबर आला, तुमचे कागदपत्र घ्यायचे, मित्रापर्यंत द्यायचे आणि ते तुम्हाला ऑनलाईन करून देईल. अशा प्रकारे देखील मित्रांनो आम्ही करतो. तर तुम्हाला जर कोणाला जर ऑनलाईन भरायचं असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क साधा. माझा नंबर देखील मागील व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर काही अडचण आल्यास बिलकुल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, मित्रांना जवळपासच्या मित्रांना शेअर करा. तुमची जे पण अडचण असेल, काही असू द्या, काही काही माझ्या अजूनसुद्धा एकही रुपया भेटलेलं नाही. त्याच्या मागं कारण एकच, फक्त त्यांचं आधार लिंक नसल्यामुळे. अशा बऱ्याच काही गोष्टीमुळे त्यांचं एकही रुपया नाही. ज्यांना एकही रुपया भेटला नाही त्यांनीसुद्धा आमचे सरपंच होता त्यालासुद्धा आम्ही लाडक्या बहिणीचा लाभ मिळवून देऊ. आणि तुमचे देखील काय काय ना 4,500 पडेल, काय काय ना 7.5 7.5 पडेल. तर तुम्हाला सांगू इच्छितो की आता बऱ्याच महिला कटणार आहेत आणि 2100 2100 रुपये पडणार आहेत. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ घ्यावा, ह्या आमची विनंती आहे. भेटूच समोरच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो, धन्यवाद.